पुणे चतुःशृंगी मंदिर. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा ठिकाणाबद्दल बोलणार आहोत जिथे श्रद्धा, इतिहास आणि निसर्ग यांचा अद्भुत संगम पाहायला मिळतो. पुणे शहराच्या मध्यभागी असलेल्या चतुःशृंगी देवीच्या मंदिराची ही गोष्ट. पुण्यातील सेनापती बापट रस्त्यावर असणाऱ्या चतुःशृंगी टेकडीवर हे मंदिर वसले आहे. 170हून अधिक पायऱ्या चढून गेल्यावर देवीचे भव्य मंदिर दिसते. तुम्ही इथे आल्यावर लगेचच तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा जाणवेल. या मंदिराची स्थापना 1786 साली व्यापारी दुर्लभ शेठ यांनी केली होती. या मंदिराला एक खूपच सुंदर लोककथा जोडलेली आहे. दुर्लभ शेठ देवी सप्तशृंगीचे खूप मोठे भक्त होते, पण वाढत्या वयामुळे त्यांना वणीला जाणे शक्य होत नव्हते. देवीने त्यांची ही व्यथा जाणून त्यांना स्वप्नात दर्शन दिले आणि पुण्यात देवीची स्वयंभू मूर्ती सापडली. त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून हे मंदिर बांधण्यात आले. चतुःशृंगी म्हणजे चार शिखरे असलेला डोंगर. हे नाव इथे असलेल्या चार शिखरांवरून आले आहे. मंदिराच्या प्रदक्षिणापथावर दुर्गा, लक्ष्मी, सप्तशृंगी आणि गणपतीचे दर्शन होते. तसेच अष्टविनायकांच्या लहान मूर्तीही इथे आहेत. या मंदिरात अनेक सण आणि उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होतात. शारदीय नवरात्र हा येथील मुख्य उत्सव आहे. यावेळी इथे मोठी जत्रा भरते आणि नवचंडी यज्ञ केला जातो. याशिवाय वटपौर्णिमा आणि त्रिपुरी पौर्णिमा हे उत्सवही खूप खास असतात. त्रिपुरी पौर्णिमेला हजारो दिव्यांच्या रोषणाईने संपूर्ण मंदिर परिसर उजळून निघतो. ते दृश्य खूपच मनमोहक असते. पुणे महानगरपालिकेने या मंदिराला प्रथम श्रेणी वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे. भविष्यात इथे स्वयंचलित जिने एस्कॅलेटर्स बसवण्याची योजना आहे, ज्यामुळे लहान मुले, वृद्ध आणि महिलांना दर्शनासाठी सोपे होईल. हे मंदिर फक्त एक पूजास्थान नाही, तर श्रद्धा, इतिहास आणि संस्कृतीचा वारसा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.